पाथर्डी तालुक्यातील जवखेडे खालसा येथे हनुमान, गणपती, शनिदेव महाराज मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहात ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन दिनांक सत्तावीस ते एकतीस जानेवारी या काळात करण्यात आले होते. हरिभक्त पारायण श्रीरंग स्वामी महाराज तळेकर आणि वृद्धेश्वर साखर कारखान्याचे माजी चेअरमन उद्धवराव वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हरिभक्त पारायण बाबासाहेब महाराज मतकर, हरिभक्त पारायण कृष्णानंदजी महाराज, हरिभक्त पारायण शंकर महाराज भागवत, हरिभक्त पारायण म्हातारदेव महाराज आठरे यांची कीर्तने झाली. दिंडी मिरवणुकीनंतर हरिभक्त पारायण सुदर्शन महाराज कारखेले यांच्या काल्याचे कीर्तनाने या सोहळ्याची सांगता झाली. या काळात हरिभक्त पारायण ज्ञानदेव मतकर, अरुण वाघ, रामचंद्र वाघ, गोविंद घाटुळ, विठ्ठल मतकर, अर्जुन देशमुख, भानुदास शिंदे, गोविंद मतकर, मच्छिंद्र सरगळ, राजेश मतकर, प्रल्हाद आंधळे, दत्तात्रय वाघ, राजेंद्र मतकर सर यांनी अन्नदान केले. संभाजी वामन आंधळे मेजर आणि हनुमान नाना चितळे सर यांच्या काल्याचे महाप्रसादाच्या पंगतीने या वर्धापन दिन सोहळ्याची सांगता झाली. या सोहळ्यासाठी ज्येष्ठ नेते पोपटराव आंधळे, सरपंच चारुदत्त वाघ, ॲडव्होकेट वैभवराव आंधळे, अमोल वाघ, विष्णुपंत घाटुळ, अण्णासाहेब तळेकर, उत्तमराव आंधळे, शिवाजी मतकर, कारखेले सर, आबाजी आंधळे, बाबासाहेब सरगळ, सोसायटीचे सचिव भाऊराव कासार, आदिनाथ मतकर, ज्ञानदेव ढाकणे, विठ्ठल मतकर, अमोल तळेकर, रामा आव्हाड, शिवनाथ घाटुळ, बाळासाहेब जाधव हे आवर्जून उपस्थित होते. गावचे ज्येष्ठ नेते उद्धवराव वाघ यांच्या हस्ते विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. हरिभक्त पारायण सुदर्शन महाराज कारखेले यांनी उपस्थित श्रोत्यांना विविध प्रकारचे रामायण महाभारतातील दाखले देऊन मंत्रमुग्ध केले. महाप्रसादाने या सोहळ्याची सांगता झाली. पंचक्रोशीतील अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. common news मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहमदनगर.